जय गजानन. या भागात आपण जाणून घेणार आहोत श्री गोपाळदास महंत यांच्याबद्दल. श्री गजानन महाराजांप्रमाणेच श्री गोपाळदास हे कोठे जन्मले किंवा कोठून आले याचा थांग पत्ता लागत नाही. त्यांच्या पूर्वजीवनाविषयीचा संदर्भ कोठेही सापडत नाही. नाशिक येथे गोदावरी नदीच्या काठावरील भाटे यांच्या धर्मशाळेच्या मागे आळवांची मोठी खाच होती. त्या खाचेतील चिखलात गोपाळदास रात्रंदिवस पडलेले असत. लोकांना त्यांच्या श्रेष्ठत्वाची कल्पना जरी नसली तरी ते परोपकाराच्या भावनेने, प्रेमाच्या भावनेने त्यांना त्या चिखलातून वर काढीत. पण चिखलातून बाहेर काढताच ते पुन्हा त्या चिखलात जाऊन पडून राहत. त्यांना जवळजवळ देहभानच नव्हते. चिखलात पडलेले असताना कधीकधी त्यांच्या अंगाभोवती सापाने वेटोळे घातलेले दिसत. त्यामुळे लोकांची त्यांच्याजवळ जाण्याची हिंमत होत नसे आणि त्यांची निर्भयता पाहून त्यांच्यातील श्रेष्ठत्वाची भावना निर्माण होई. साधारण माणसाचे हे काम नाही असे जवळजवळ तीन वर्ष ते त्या चिखलातच पडून राहिले होते. शेवटी एके दिवशी तेथील नानकावकर, दत्तोपंत चाफेकर आणि त्यांचे काही अनुयायी यांनी त्यांना चिखलातून काढून राम मंदिरात आणून बसवण्याचा निश्चय केला. ठरल्याप्रमाणे एक दिवस सर्वांनी मिळून त्यांना त्या चिखलातून बाहेर काढले. गोदावरीच्या पाण्याने त्यांना स्नान घातले आणि श्रीराम मंदिरात दरवाजाच्या ओसरीमध्ये आणून उभे केले. गोपाळदास तेथे उभे तर राहिलेच, पण काही वेळापुरते नाही, तर तब्बल दीड वर्ष ते तसेच तेथे उभे राहिले. ते काहीच बोलत नसत, नेहमी मौनच बाळगून असत. दीड वर्षानंतर त्यांनी बैठकीस सुरुवात केली. तेव्हापासूनच त्यांनी तेथे धुनी ठेवायला सुरुवात केली. त्यांचे काही ठराविकच शब्द असत. त्यांची भाषा, खुणा, हातवारे करणे यांचे अर्थ कोणालाही समजत नसत. मुकेपणाचे बोलणे ज्याचे तोची जाणे. श्री माधवनाथ ही सांकेतिक भाषा जाणीत असत. श्री माधवनाथ जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे जात तेव्हा तेव्हा त्या दोघांमध्ये जो संवाद होई तो त्यांचा त्यांनाच बरोबर समजे आणि जे विशिष्ट प्रकारचे अंगविक्षेप होत असत ते सगळे त्यांना समजत. गोपाळदास महंतांचे इष्टदैवत श्री नृसिंह हे होते. ते सतत नरसिंह असा मंत्रोच्चार करीत असत. त्यांच्या या नेहमीच्या नामजपामुळे लोक त्यांना नरसिंह महाराज म्हणत असत.
त्यांच्या ध्यान देवतेचे अधिष्ठान ते ते जेथे बसत असत तेथील खांबातच त्यांनी निश्चित केले होते. त्या खांबाला ते कोणासही स्पर्श करू देत नसत किंवा टेकूही देत नसत. काही वर्षानंतर ते खुल्या शब्दाने बोलू लागले, पण तेही सीमितच. त्यांच्या परीक्षेत उतरलेल्या भक्तांसाठीच हे बोलणे असायचे किंवा श्री माधवनाथ महाराजांकडून आलेल्या व्यक्ती विशेष करून रात्री बाराच्या पुढे शांत वेळी यांच्याशी वेदांत, धर्म, इतर विषयांवर चर्चा करीत. त्या ज्ञानचर्चेवरून या वेड्या माणसाचे ज्ञान किती अगाध आहे याची कल्पना लोकांना येई. श्री माधवनाथांचा काही विषय बोलण्यात निघाला म्हणजे ते त्यांच्याच रूपाचा उठाव घेऊन दाखवीत आणि आम्ही एक आहोत हे शब्दांनी तर सांगतच आणि रूपानेही तसे सिद्ध करून दाखवत. ही सत्यता त्यांनी अनेक लोकांना पटवून दिली. त्यामध्ये तात्यासाहेब वानवळे, दत्तोपंत चाफेकर, महादेव वैद्य, वासुदेव थत्ते, कर्डिले, मामलेदार असे मान्यवर होते. एकदा श्री माधवनाथ श्री गोपाळदास महंतांकडे गेले. तेथे गेल्यावर त्यांच्या समोर उभे राहून त्यांनी आपले दंड थोपटले. ते पाहून लगेच श्री गोपाळदासांनी आपल्या मांडीवर थाप मारली. त्यावर माधवनाथांनी तोंडाशी हात नेऊन मोठा ध्वनी केला. तसेच गोपाळदासांनीही केले. अशा खुणा समजणे सामान्य बुद्धीला कठीणच आहे. ही अनुभवाने सिद्ध होणारी बाब होय. एकदा नांदगावहून दत्तोपंत वैद्य आणि थत्ते श्री माधवनाथांच्या दर्शनासाठी नाशिकला गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी गंगेमध्ये स्नान करून श्री गोपाळदासांच्या दर्शनासाठी गेले. गोपाळदासांनी त्या तिघांनाही तेथे अडकवून ठेवले. तिघांनाही सुचेनासे झाले. छाती धडधडू लागली आणि कंप सुटू लागला. थोड्या वेळाने शांत वाटल्यावर त्यांनी एकमेकांना विचारले, पण कोणालाच काही उमजले नाही. रात्री बारा वाजता पूर्व दरवाजास कुलूप लागल्यानंतर गोपाळदासांनी त्या तिघांनाही जवळ घेऊन श्री माधवनाथ आणि मी हे एकच कसे आहोत, एकमेवा द्वितीयम अशी त्या ज्यांची स्थिती झालेली असते त्यांची एकरूपता कशी असते, वेदांत म्हणजे काय, यामधील आत्मा प्रकृतीचा देहाशी संबंध यावर विवेचन करून देहाशी त्यांचा संबंध कसा असतो आणि देहात राहून हे तत्व कसे जाणावे, कुंडलिनी जागृत कशी करावी, हे सर्व गूढ विषय विस्तृतपणे सांगितले. पहाटे चार वाजेपर्यंत हे विषय पूर्ततेसह सांगून झाले. या सर्व प्रकारामुळे त्या तिघांना गोपाळदासांची महती पटली.
तात्यासाहेब वानवळे यांना होशंगाबाद येथे त्यांच्या मुलीच्या घरी गोपाळदासांना घेऊन जाण्याची इच्छा झाली. त्यांच्या मुलीस मुलगा झाला होता आणि तिची दर्शनाची खूप इच्छा होती, पण गोपाळदासांनी तेथे जाणे नाकारले. शेवटी श्री माधवनाथांची मध्यस्थी घालून वानवळेंनी त्यांचा होकार मिळवला आणि त्याप्रमाणे गंगापूर येथील दोन व्यक्तींना त्यांना आणण्यासाठी पाठविले. गाडी तयार आहे, चलावे अशी विनंती केली, पण नरसिंग अपना आसन छोड़कर इधर उधर नहीं आता है, चलो जाओ यहाँ से, नहीं तो दंडा मिलेगा, असे म्हणून ते मारावयास उठले. त्यांचे ते रूप पाहून त्यांना आणावयास गेलेले ते दोघेही जण पळून गेले. वानवळे निराश झाले. ते श्री माधवनाथांकडे गेले आणि त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा श्री माधवनाथांनी नारायण शेठ जवळ संदेश कळविला, आपके भाई कहते हैं कि नर्मदा माता पुकारती है, जल्दी चलो. हा निरोप ऐकताच आपली फाटकी गोधडी घेऊन आणि विजार घालून ते टांग्यात बसले. गोपाळदास तसे नेहमी नग्नच असत, पण बाहेर जातेवेळी शक्यतो नग्न स्थितीत जात नसत. नाशिकवरून ते रेल्वेने अत्यंत शांत वृत्तीने निघाले. मध्ये कर्डिले मामलेदार यांच्या विशेष आग्रहावरून जळगाव येथे उतरले. तेथे उतरताच अत्यंत घाणेरड्या पाण्याने वाहणाऱ्या नाल्याकडे जाऊन त्याचे पाणी पिऊन ते पिशाच्च वृत्तीच्या लीला करू लागले. त्यांना आणण्यास जे लोक गेले त्यांनाही तो पाण्याचा प्रसाद त्यांनी दिला, मात्र त्याची रुची सर्वांना नर्मदेच्या जलाप्रमाणे लागली. दुसरे दिवशी होशंगाबादला जाऊन वानवळ्यांच्या मुलीला भेट देऊन ते लगेच थेट नाशिक येथे आले. सदाशिव रंगनाथ वानवळे यांची गोपाळदास महंतांवर श्रद्धा होती. नाशिक येथे मुक्काम झाला की ते काखेत मृगाजीन आणि हातात कंदील घेऊन गोपाळदासांकडे जात असत आणि रात्रभर त्यांचा मुक्काम तेथेच असे. महंत त्यांना म्हणत की हमारा भाई तुम्हारे वास्ते जल्दी आता है. एकदा वानवळे श्री राम मंदिरात जाताना पन्नास रुपयांची नोट खिशात घालून गेले. तेव्हा गोपाळदासांनी त्यांच्या खिशातील नोट काढून जवळ असलेल्या धुनीमध्ये टाकून जाळली आणि हसले. दुसऱ्या दिवशीच त्यांना पन्नास रुपये बढतीचा हुकूम मिळाला. संतांच्या अशा अचाट क्रिया असतात, त्याचा उलगडा घटना घडली की लक्षात येतो.
गोपाळदास महंत चहा आणि गांजा पित असत. ते दररोज चारशे पाचशे वेळा गांजा ओढत. यावरून लक्षात येते की हे काही साध्या माणसाचे काम नाही. गोपाळदासांचे प्रत्यक्ष अनुग्रह दिलेले शिष्य नव्हते. ते भाविक लोकांवर कृपा करीत आणि त्यांच्या श्रद्धाभक्तीचे फळ त्यांना देत. त्यांचेजवळ नेहमी सुरदास नावाचा एक गृहस्थ राहायचा. सर्वस्वाचा त्याग करून तो तेथेच राहायचा आणि त्यांची सेवा करायचा. पुढे तो त्यांच्या कृपेने संत बनला. ते आपल्या निजानंदी मग्न असत. त्यांची भाषा फार मधुर असायची. हातवारे करणे, हसणे, विशेष प्रकारे डोळे आणि डोके हलविणे ही त्यांची नेहमीची सांकेतिक भाषा असायची. जो निष्कपट निष्काम वृत्तीचा भक्त असे त्यालाच हे सगळे कळत असे. शुद्ध अंतकरणाच्या भक्तासोबत ते परमार्थाबाबत बोलत असत. श्री Gajanan Maharaj आणि गोपाळदास महंतांचा फार जवळचा संबंध होता. संत कोठेही असोत, पण त्यांचे संपर्क वेगवेगळ्या पद्धतीने सुरू असतात. तसा नाशिकशी महाराजांचा फार निकटचा आणि जास्त काळ संपर्क राहिलेला आहे. श्री Gajanan Maharaj शिष्य भास्कर पाटील यांना घेऊन माघ कृष्ण चौदा दिनांक अकरा फेब्रुवारी एकोणीसशे सातच्या महाशिवरात्रीसाठी नाशिक येथे आले. त्यांच्यासोबत शिष्य बाळाभाऊ आणि शिष्य पितांबर देखील होते. त्र्यंबकेश्वरचा नियोजित कार्यक्रम संपवून ते सर्व शिष्यांसह गोपाळदास महंत यांना भेटण्यासाठी नाशिकला आले. काळ्या रामाच्या मंदिरात पूर्व दरवाजात गोपाळदास महंत धुनी लावून बसलेले असत. राम मंदिरासमोर एक पिंपळाचा पार होता. त्या पारावर महाराज आपल्या शिष्यांसह जाऊन बसले. त्यांना पाहून गोपाळदास महंतांना खूप आनंद झाला. आनंदाच्या भरात ते जवळच्या मंडळीस म्हणाले, वराडातून माझा बंधू गजानन आला आहे. तो आणि मी एकच आहे. जरी भिन्न भिन्न असलो तरी आमच्यात द्वैत मानू नका. त्यांच्या जवळच्या लोकांनी महंतांनी सांगितल्याप्रमाणेच केले. महाराजांची व महंतांची ही पहिली भेट नव्हती. यापूर्वीही त्यांचा संपर्क होता. महाराज नाशिकला बरेचदा जात. प्रगट होण्यापूर्वी ते मामलेदारांकडेही दीड महिना होते असा संदर्भ सापडतो. गोपाळदास महंत हे फार उच्च श्रेणीतले संत होते. त्यांनी शिष्य परंपरा केली नसल्याने त्यांचा कोणीही शिष्य नाही. ते गायी, कुत्रे, पोपट असे अनेक प्राणी ठेवत असत.
त्यांची लहर लागली की ते सर्वांना रजा देत, परंतु अखेरपर्यंत त्यांनी गायीचे रक्षण केले. त्यांनी नाशिक येथे शके अठराशे एक्केचाळीस माघ वद्य नवमी शुक्रवारी आपली अवतार लीला संपवली.
भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.